नमस्कार शीतल ताई, श्री स्वामी समर्थ. मी आज ऑर्डर केलेली जी होती 30 तारखेची, ती आज आलेली आहे आणि आता मी बॉक्स फोडत आहे. वाव, माझे स्वामी, माझी गुरुमाऊली. स्वामी श्री श्री स्वामी समर्थ आहे गुरुमाऊली. स्वामी माझ्या घरी आलाय, तुमचं स्वागत आहे स्वामी.
ला माहिती. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. थोडे दिसले मला माऊली. श्री स्वामी समर्थ. पॅकिंग खूप छान केलेली आहे. वाव, माझी माऊली, गुरु माऊली माझी, आई माऊली माझी, स्वामी माऊली माझी, श्री स्वामी समर्थ माऊली, श्री स्वामी समर्थ. खूप छान पॅकिंग होती शीतलताई, मस्तच पॅकिंग करून दिलात तुम्ही माझ्या स्वामींना. छान आहेत माझे स्वामी, खूप छान आहेत. आणि तुम्ही पूजा करून दिली आहेत ते मेन स्वामींची स्वामी आई गुरुमाऊली शीतलताई, तुम्ही खरंच खूप छान मूर्ती पाठवलीत आणि पूजा करून दिल्यात तुम्ही. हे खूप छान केलं ना शीतलताई, खूप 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 धन्यवाद. मी तुमची आहे माऊली माझी आई, गुरुमाऊली, स्वामी माऊली, माझी माऊली. ताईंनी बोलल्याप्रमाणे, ताई बोललेल्या 1000च्या वरती जी पण शिपिंग चार्ज वगैरे लावून जी पण खरेदी असेल त्याच्यावर तुपाचा डबा फ्री देणार. त्याप्रमाणे ताईंनी आपला शब्द खरा करून तुपाचा डबा फ्री दिलेला आहे. ताई खूप खूप धन्यवाद तुमची. मी हा तुपाचा डबा डब्यातले वाती यूज करून बघणार कशा आहेत आणि मी पुन्हा ऑर्डर करणार तुम्हाला.
हां, हे वस्त्र दिलंय ताईने, छान दिलंय ताई, मस्त आहे वस्त्र, स्वामींचं वस्त्र दिलंय ताईने, छान आहे. हे आपले धूपकोन आहेत. हा कोणता आहे? चंदन आहे.